हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. मी कांचन स्वागत करते आपले सगळ्यांचं आजच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर सग आज आहे womensday आणि सकाळी सकाळी मला एक surprise मिळालं, ते म्हणजे की ना माझा दोन नंबरचा भाऊ घरी आला, जे की मला अजिबातच माहिती नव्हतं. ह्यांना त्याने रात्री सांगितलं की मी येणार आहे जीजू, फक्त दीदीला pawbhaji बनवायला सांगा. तो सकाळी आला तेव्हा pawbhajiची वगैरे कशाचीही तयारी झालेली नव्हती. त्याने स्वतः बाहेर जाऊन नाश्त्यासाठी घेऊन आला होता वडापाव, कटलेट वगैरे सगळं आम्ही सगळ्यांनी बसून खाल्लं. आणि त्यानंतर म्हटलं की अगोदर कुकर लावून घेते आणि मग मी पण नाश्ता करायला घेते. त्यामुळे कसं नाश्ता करता करता इकडे pawbhajiची पण तयारी झालेली असेल म्हणून मी त्या तयारीमध्ये होते. आणि तो आला ना, मला एवढं बरं वाटलं. तो आला ना तर हा माझ्यासाठी एक सुखद धक्काच होता, कारण मी आता जाऊन आली तिकडे आणि कोणी असं येईल अचानक ह्याची मला अजिबातच कल्पना नव्हती. तर म्हणजे तो आल्यानंतर मी हसू का रडू असं मला झालं होतं. आणि तो आज आला ना तर हेच मी माझ्यासाठी आजच्या दिवसाचं खूप मोठं गिफ्ट समजते, कारण त्यांना माहिती होतं पण त्याने सांगितलं की तुम्ही दीदीला सांगू नका आणि त्यांनी मला काहीच सांगितलं नाही. मी तर आज एवढी खुश होती ना की विचारायलाच नको. आणि आज मुद्दाम आता pawbhaji खास त्याच्यासाठीच बनते इथे, कारण त्याला असं चटरपटर खायला खूप आवडतं. आणि जेव्हा आपण करण घरी येतो ना तर मग तेव्हा pawbhaji, panipuri हे सगळं मी बनवते, कारण त्याला या सगळ्या गोष्टी खायला खूप आवडतात. pawbhaji बनवण्याची पद्धत जी की तुम्ही बघितली, आल्यानंतर मी सगळी तयारी केली आहे, कारण त्याला माझ्या हातची pawbhaji खूप म्हणजे खूप आवडते, म्हणून आज मस्त त्याच्यासाठी मी इथे pawbhajiच बनवली. विश्वम पण ना करण सोबत एवढा रमला होता ना, जेव्हा तो जाण्यासाठी निघाला तर तो असं एकदम रडू रडू झाला होता, मामा तुम्ही जाऊ नका ना, थांबा. कारण एक लळा लागलेला असतो ना, तर खूप दिवसांनी असं आपण भेटतो तर काय माहिती असं मस्ती करावंसं वाटतो, खेळावंसं वाटतो, खूप वेळ आपण त्यांच्यासोबत घालवावासा वाटतो. पण त्याला लगेच जायचं होतं, त्यामुळे तो पण निघाला. आणि खरंच विश्वम इकडे एकदम म्हणजे इमोशनल झाला होता जेव्हा तो निघाला तेव्हा. आज आहे जागतिक महिला दिन, तर सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा दिवस कसा आहे, म्हणजे आतापर्यंत कसा गेला आहे तर तुम्ही व्लॉग मध्ये बघाच, आणि यापुढे कसा जाईल तो दिवस मी तुमच्याशी शेअर करेलच. सकाळी सकाळी थोडीशी अस्वस्थता होती आणि अचानकच मला surprise मिळाला, माझा भाऊ आला.
तर ती अस्वस्थता पण दूर झाली. आज ना मला काम आवरण्यासाठी खरंच बऱ्यापैकी उशीर झालाय, जवळपास एक वाजलाय आता. आणि करण गेला आत्ताच, मी आत्ता वॉशिंग मशीनला कपडे लावले आणि बॅग पण ना अर्धी रिकामी करून झाली होती आल्यानंतर आणि अर्धी राहिली होती, तर ते पण सगळे कपडे इथे बेडवरती काढून ठेवले, तर ते पण आवरते, सगळं क्लीन करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. विश्वम पण इथे ना पाणी पाणी खेळतोय आणि एकतर त्याला एवढी सर्दी खोकला होता ना, आत्ता आत्ता कुठे कमी झालंय. आम्ही त्याचं बाहेरचं खाणं असतो ना, वेफर्स, चॉकलेट हे सगळं सगळं म्हणजे बंद केलंय. बिस्किट देखील त्याला देत नाहीये खाण्यासाठी आणि त्याला चहा बिस्किट तर एवढं लागतो ना खूप. तर आता इथे पाणी खेळतोय तो, थोडा वेळ त्याला खेळूच द्यावं लागणार, नाही तर परत तो त्रास देणार. सकाळीच खूप रडत वगैरे होता. दुपारी जेव्हा निवांत वेळ असतो ना तेव्हा मी ही सगळी रिकाम्या वेळेतली कामं करून घेत असते. मला ना ही एक सवयच आहे की जेव्हा पण मी दोरीवरून कपडे काढते ना तर ते कपडे सगळे एका या टेबलवरती घड्या घालून ठेवते आणि जेव्हा मग ते कपाटामध्ये लावायचे असतात ना तेव्हा मग प्रत्येकाचे सेपरेट सेपरेट करते आणि त्यानंतर ते कपाटामध्ये ठेवते. बघा तर कामात काम झालं माझ्याकडनं. आता वसमतला गेली तेव्हा मम्मीने मला ना ह्या बँगल्स दिल्या होत्या आणि दाखवता दाखवता ह्यातल्या दोन बांगड्या एकदम खालती पडल्या. आता लगेच ते पण आवरून घेते, नाही तर पायामध्ये काच वगैरे लागणार. आणि आज आहे womensday, तर त्यांची इच्छा होती की मस्त cake वगैरे आणू आणि कट करूया, म्हणून मग येतानाच कॉलेजमधनं त्यांनी cake घेऊन आले आणि आता तेच आम्ही ते कट करत आहोत. ठरवलं तर आपल्यासाठी ना रोजच womensday असतो. विश्वमला असं वाटत होतं ना की त्याचा इथे बर्थडेच आहे म्हणून आम्ही cake कट करतोय त्याच्या बर्थडेसाठी. कसं असतं ना हे बालपण, त्या वयामध्ये एवढं काही कळत नाही आणि आम्ही सुद्धा त्याला हो तुझा बर्थडे आहे म्हणूनच आपण कट करतोय आणि असं बोलून cake कट केला, त्यामुळे तो पण अजून खुश झाला होता. मस्त cake वगैरे कट केला. आता जवळपास साडेआठ वाजले आलेत आणि अजूनही जेवण काय बनवायचं हे आमचं फिक्स झालं नाहीये. ते मला बोलत होते हे बनवायचं का ते बनवायचं का, बरंच काही त्यांनी सांगितलं तरी सुद्धा माझं नाही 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 असंच चालू होतं. आणि शेवटी काय उशीर झाला म्हणजे आम्ही खिचडीवरतीच येतो. तर बघूया आता काहीतरी तसंच बनवते शॉर्टकट, लवकर होईल असंच. आणि ना सकाळपासून आज माझं डोकं दुखत होतं तरी सुद्धा मी चष्मा काही लावलाच नाही. ह्या चार पाच दिवसांमध्ये माझ्याकडून ना असंच होतंय की लावण्यामध्येच येत नाही आणि ह्या मग दोन तीन दिवसांमध्ये मला, मला असं बराच त्रास वाटतोय डोक्याचा तरी, कारण मी जेव्हा कंटिन्यू यूज करत होते ना तेव्हा मला काहीच त्रास वाटला नाही, पण आता मला खूप डोकं ना सकाळपासून दुखत होतं. दुपारी मी गोळी सुद्धा घेतली तरी सुद्धा फरक नाही पडला, तर मग आता लावला. आणि चला कसा वाटतोय ब्लॉग मला कॉमेंट करून नक्कीच सांगा आणि भेटूया आपण लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.